संसदेची सुरक्षा काल भेदली गेल्यानंतर आता सर्वात मोठा निर्णय घेण्यात आलाय. संसदेसाठी मिळणारे व्हिजिटर पास आता बंद करण्यात आले. खासदाराच्या व्हिजिटर पासवर आलेल्या दोघांनी काल प्रेक्षक गॅलरीतून थेट सभागृहात घुसखोरी केली होती. त्यामुळेच आता कोणतेही व्हिजिटर पास दिले जाणार नाही. संसद घुसखोरी प्रकरणी म्हैसूरचे भाजप खासदार प्रताप सिन्हा अडचणीत आलेले आहेत. आरोपींनी खासदार सिन्हा यांच्या व्हिजिटर पासवरती संसदेत प्रवेश केला होता. या प्रकरणी सिन्हा यांनी लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांच्यासमोर आपली बाजू मांडली. भाजप खासदार प्रताप सिन्हा यांच्या म्हैसूर इथल्या घर आणि कार्यालयासमोर काँग्रेसनं आंदोलन केलंय. आरोपींनी खासदार सिन्हा यांच्या व्हिजिटर पासवर संसदेत प्रवेश केल्यानं त्यांना विरोधक विरोधकांकडून लक्ष्य केलं जात आहे. आंदोलकांनी सिन्हा यांच्या राजीनाम्याचीही मागणी केली आहे. संसदेत घुसखोरी केल्याप्रकरणी गृह मंत्रालयानं चौकशीचे आदेश दिले. सीआरपीएफचे महासंचालक अनिश दयाल यांच्या नेतृत्वाखाली एक विशेष चौकशी समिती नेमण्यात आली आहे. ही समिती संसदेत घुसखोरी केलेल्या प्रकरणाची चौकशी करेल. संसदेत घुसखोरी केल्याप्रकरणी पोलिसांनी युएपीए अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. पोलीस आणि घुसखोरीकडे पोलीस या घुसखोरीकडे दहशतवादी कट म्हणून पाहत आहे. तर या संपूर्ण प्रकरणाचा मास्टरमाइंड जो आहे त्याचाही शोध सुरू आहे. गुन्हा केला असल्यास शिक्षा द्या, अन्यथा मुलाला नोकरी द्या, अशी प्रतिक्रिया संसदेत घुसखोरी केलेल्या अमोल शिंदेच्या वडिलांनी दिली आहे. संसदेत घुसखोरी केल्याप्रकरणी लातूरच्या चाकूरमधल्या नवकुंडझरी गावातील अमोल शिंदेला पोलिसांनी अटक केली होती.
आई भवानीचा गजर म्हणजे.
Zee चोवीस तास.